Nayak.
आगामी गणेशोत्सव आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गणेश मंडळांना नियमांचं पालन करून शांततामय आणि उत्साहात सण साजरे करण्याचं आवाहन केले. बैठकीला पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्यासह विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणजे जे वाद्य तुम्ही म्हणजे वाजवणार आहेत ते पूर्ण 11 दिवस किंवा मिरवणुकीला, कृपया तुम्हाला याच्यापूर्वी माहिती असेल का, माननीय सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत ध्वनीची मर्यादा म्हणजे पाळावी, आपण त्याचा फॉलोअप फार चांगल्या प्रकारे घेतो आहे. जर तुम्ही बाहेरचे वाद्य वाजवणार असाल, मला वाटतं बऱ्यापैकी शिरपूरमधील वाद्य बऱ्यापैकी ध्वनीची म्हणजे आवाज मर्यादा पाळतात. जे बाहेरचे जे असतील तर कृपया त्यांनी सावधान राहा, कारण याच्यापूर्वी आपण जी कारवाई केलेली होती RD मला वाटतं 44, त्याच्यावरती आपण कारवाई केली आणि पुढच्या वेळेला त्याच्यावरती धुळे शहरला गुन्हा दाखल झालेला आहे. तर ती मर्यादा त्यांनी पाळायची आहे.